म्हसोबा यात्रेनिमित्त देवेंद्र फडणवीस केसरी बैलगाडी शर्यतीचे थरार. या बैलगाडा शर्यतीत संभाजीनगरमधील लखन आणि चिक्या या बैलाने मैदान गाजवलं. महाराष्ट्रातील काही नामवंत मैदानापैकी सांगलीच्या शिराळा तालुक्यातील रेठरे धरण येथे म्हसोबा यात्रेनिमित्त आमदार सदाभाऊ खोत आणि रयत क्रांती संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष अमोल पाटील यांनी आयोजित केलेल्या देवेंद्र फडणवीस केसरी बैलगाडी शर्यतीचे मैदान भरवण्यात आले आणि यामध्ये प्रथम क्रमांक येणाऱ्या बैलगाडीला तीन लाखाचे बक्षीस ठेवण्यात आले होते. तब्बल पाचशेहून अधिक बैलगाड्या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी बावनकुळे, चंद्रकांत पाटील, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम क्रमांकाचे तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपये बक्षिसाचे मानकरी भद्रा मारुती प्रसन्न, मनोहर पाटील, करोडी, छत्रपती संभाजीनगर आणि द्वितीय क्रमांक दोन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणसाठ रुपये बक्षिसाचे मानकरी मल्लिकार्जुन प्रसन्न, सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे, मुरुम, तर तृतीय क्रमांक दोन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपये बक्षिसाचे मानकरी केदारेश्वर प्रसन्न, विजय कबुले, शिरवळ, आरोही पंकज घाडगे, शिरसवाडी हे ठरले आहेत. बैलगाडी शर्यत ही महाराष्ट्राची संस्कृती असून या शर्यती सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठपुरावा केला आहे. त्यामुळे या शर्यती सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने सुरू केलेल्या भव्य बैलगाडी शर्यतीसाठी आमच्या सरकारकडून लागेल ती मदत केली जाईल, असे आश्वासन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे.
देवाभाऊ केसरी बैलगाड्या शर्यती रेठरे धरण तालुका वाळवा या ठिकाणी आज संपन्न होत आहेत. जवळजवळ साडेतीनशे बैलगाड्या या ठिकाणी चालक मालक पश्चिम महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत. निश्चितच देवाभाऊ यांनी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला खिल्लारी जातीचा जो खोंड होता किंवा खिल्लारी गाय होती याचं जतन करण्याचा एक मोठा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये केला आणि दुष्काळ पट्ट्यातल्या विशेषतः शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम देवाभाऊनी केलं. म्हणून बैलगाड्याच्या शर्यती हे दुसरं वर्ष या ठिकाणी आम्ही घेत आहोत. पहिलं बक्षीस तीन <coughs> लाख एकावन्न हजार आहे, दुसरं बक्षीस तीन लाख आहे, नंतर अडीच लाख, दोन लाख, दीड लाख अशी दहा बक्षिसं या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहेत की जेणेकरून खिल्लारी जातीच्या खोंडाची जोपासना व्हावी व खिल्लारी गायीची जोपासना व्हावी, शेतकऱ्याला निश्चितपणानं यातून एक नवा उद्योग निर्माण व्हावा या भूमिकेतून या बैलगाड्याच्या शर्यती आज संपन्न होत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.